नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, अंधकारात प्रकाशाची वाट दाखवणारा, दैत्यांचा कर्दन काळ ठरणारा, त्याचबरोबर आपल्या बासरीने गाय वासरासह सर्व गोकुळांना मोहून टाकणारा, खोडकर असला तरी सर्वांना हवा हवासा वाटणारा आणि जगाला तत्त्वज्ञानाचे ज्ञानामृत पाजणारा श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण साजरा करणार आहोत. तर यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे 26 ऑगस्ट 2024ला. तर ही श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण कशी साजरी करायची, या दिवशी कृष्ण जन्म आपण कसा साजरा करायचा, कृष्णाची पूजा कशी करायची, याचा शुभ मुहूर्त काय आहे, कोणते मंत्र स्तोत्र आपल्याला या दिवशी पठण करायचे आहेत, कोणती सेवा करायची आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, श्रावण वद्य अष्टमी आहे 26 ऑगस्टला. तर या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी संपूर्ण भारतभर जगभर अतिशय उल्हासाने साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी विधिवत व्रत देखील पाळले जाते. तर बघा, या दिवशी मध्यरात्रीपर्यंत आपल्याला भजन कीर्तन केले जाते. या दिवशी संपूर्ण मंदिरे सजवली जातात. पण बघा, आता प्रत्येकालाच मंदिरामध्ये जाणं शक्य होतंच असं नाही, म्हणून आपण घरच्या घरीच कशी साजरी करायची हे पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर ही पूजा आपल्याला मांडायची आहे. तर ही पूजा कधी मांडायची आहे, त्यासाठी जी काही आपल्याला तयारी करायची आहे ती आपण अगोदरच करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही 12:39ला आपल्याला श्रीकृष्णाचा जन्म साजरा करायचा आहे. तर बघा, यासाठी सर्वात अगोदर आपल्याला पाट किंवा चौरंग टाकायचा आहे, त्याच्यावर छान स्वच्छ कपडा टाकायचा. सर्वात अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, दीपपूजन करून घ्यायचं. नंतर गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. बघा, कुठलीही पूजा करत असताना सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पाचं पूजन करत असतो. तर देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करून त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जमत असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कलश स्थापन करू शकता, नाही केला तरी देखील चालणार आहे. तर बघा मंडळी, जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही अशी चौरंगावर पूजा मांडू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा अशाच प्रकारे तुम्ही देवघरामध्ये गणपती बाप्पा असतात, कलश असतो, तिथे सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. पण प्रत्येकाने श्रीकृष्ण जन्म आपल्याला साजरा करायचा आहे. तर बघा, 12:39ला आपल्याला त्यांचा जन्म साजरा करायचा आहे. तर 12:39ला आपल्याला त्यांना फुलातून बाहेर काढायचं आहे. तर सर्व बाजूनं फुलं ठेवायची आणि 12:39ला फुलातून त्यांचा जन्म आपल्याला साजरा करायचा आहे. तर फुलातून त्यांना बाहेर काढायचं.
आणि नंतर त्यांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर बघा, अभिषेक घालत असताना जर तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही शंखाने त्यांना पाणी घालत घालत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा, या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने श्रीकृष्णावर अभिषेक केले जातात. सर्वात अगोदर आपण जलाभिषेक करायचा आहे, त्यानंतर ते टाकून त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर चंदनाने तुम्ही अभिषेक करू शकता, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करू शकता. बघा, जसं तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे करू शकता. असं नाही की हीच गोष्ट पाहिजे तीच गोष्ट पाहिजे, फक्त आपला भाव, आपली भक्ती महत्त्वाची असते. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्याकडे असतील त्यामध्ये आपण हा श्रीकृष्ण जन्म आपल्याला साजरा करायचा आहे. तर बघा, जर तुमच्याकडे या वस्तू असतील तर याने सर्वांनी तुम्ही अभिषेक करायचा आहे, नाहीतर फक्त जलाने जरी अभिषेक केला तरीही चालेल. त्यानंतर बघा, आता ही सर्वांनी अभिषेक केल्याच्या नंतर आपल्याला कोमट पाण्याने श्रीकृष्णाला अभिषेक करायचा आहे. कारण बघा, आपण श्रीकृष्णाचा जन्म साजरा करत आहोत, श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे, तर ते त्यांना आपल्याला एका छोट्याशा बाळाप्रमाणेच आपल्याला ट्रीट करायचं आहे. त्यामुळे आपण त्यांना कोमट पाण्याने आपल्याला त्यांना अभिषेक करायचा आहे. आणि नंतर बघा, अभिषेक करत असताना आपल्याला स्तोत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा पुरुष सूक्ताचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर हे जे खाली पडलेलं जल आहे ते जल आपल्या घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती बाहेर काढायची, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. बाळकृष्णाला जसं जमेल, बघा मी अगोदर म्हटलं तसं, जसं जमेल तसं आपल्याला सजवायचं आहे. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यामध्ये आपल्याला त्यांना सजवायचं आहे. तर बघा, ज्याप्रमाणे आपण एखाद्या लहान मुलांना सजवतो ना, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला देवाला देखील सजवायचं आहे. त्यांना अक्षदांचं आसन करायचं. बघा, जर तुमच्याकडे पाळणा असेल तर तुम्ही त्या पाळण्यामध्ये त्यांना ठेवू शकता. आणि जर तुमच्याकडे समजा पाळणा नसेल तर आपल्या देवघराला तुम्ही एक छोटीशी झोळी करून त्यामध्ये सुद्धा तुम्ही त्यांना बसवू शकता. मी तर दरवर्षी झोळीच करते बाळकृष्णासाठी. मी बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतही असेल. अशा प्रकारे जर तुमच्याकडे पाळणा नसेल तर तुम्ही अशी झोळी करून सुद्धा बाळकृष्णाला त्यामध्ये बसून त्यांना झोका देऊ शकता, तुम्ही पाळणा करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांना तांदळाचं आसन देऊन किंवा फुलांचं आसन देऊन त्यामध्ये त्यांना ठेवायचं, त्यांची सर्व पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे व हे झाल्याच्यानंतर पुरुष सूक्त स्त्री सूक्ताचं पठण आपल्याला अवश्य करायचं आहे. आता नैवेद्य आपल्याला नक्की अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र आवर्जून ठेवायचे आहे, तेव्हाच तो जो प्रसाद आहे तो देवापर्यंत पोहोचला जातो. आणि बघा, ज्यावेळेस आपण पूजा करू तर पूजेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मंजुळा, तुळशीपत्र आणि पिवळ्या फुलांचा आवर्जून आपल्याला जास्तीत जास्त वापर करायचा आहे. आणि बघा, याचबरोबर आपल्याला श्रीकृष्ण जन्मामध्ये जन्म आपण ज्यावेळेस पूजा मांडतो त्यामध्ये गाय वासराचा सुद्धा आपल्याला समावेश करायचा आहे. जर तुमच्याकडे गाय वासराची मूर्ती असेल तर आवर्जून या पूजेमध्ये ठेवा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बघा छोटे छोटे बाळकृष्णाच्या चिनी मातीच्या वगैरे त्या मूर्ती असतात किंवा श्रीकृष्णाची आणि राधेची मूर्ती असते, त्यासुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. बघा, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विशेष म्हणजे आपल्याला या दिवशी नैवेद्य काय दाखवायचं आहे. बघा, बऱ्याचशा मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या दिवशी 56 भोग दाखवले जातात. पण बघा, आपल्याच्याने एवढे 56 भोग नाही शक्य झाले तर काही विशेष असे नैवेद्य आहेत जे आपल्याला आवर्जून या श्रीकृष्ण जन्माच्या पूजेमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. बघा, यामध्ये आपल्याला श्रीकृष्णांना खूप प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला यामध्ये नक्की अर्पण करायच्या आहेत. यामध्ये काय काय आहेत हे जाणून घेऊया. तर बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोणी. बाळकृष्णाला अतिशय प्रिय असणारं लोणी आपल्याला आवर्जून पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर साखर, त्यानंतर धने पंजिरी, गोपाळकाला, काकडी, पंचामृत, लाडू, पेढे, खीर या वस्तू आपल्याला आठवणीने आपल्याला या नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहेत. बघा, या सर्व नाही झाल्या, जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या वस्तू आपल्याला या नैवेद्यामध्ये दाखवायच्या आहेत. आणि प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायला आपल्याला विसरायचे नाही. आणि जी कुठली फळं आपल्या घरामध्ये असतील ती सर्व आपल्याला फळं या पूजेमध्ये ठेवायची आहेत. हे सर्व झाल्याच्या नंतर 12:39ला बाळकृष्णाचा पाळणा आपण 12 वाजता आपण जन्म साजरा केला तर 12:39ला आपल्याला श्रीकृष्णाला आपण झोळी केलेली आहे तर त्या झोळीमध्ये किंवा पाळण्यामध्ये तुम्ही ठेवलेला आहे. घरातील सर्वांनी आरती करायची आहे. आरती नैवेद्य झाल्याच्या नंतर 12:39ला पाळणा आपल्याला हलवायचा आहे. आणि जर तुम्हाला पाळणा येत असेल तर तो पाळणा म्हणायचा आहे. तुमच्या देवघरातील जर समजा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल, गाय वासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही आवर्जून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घेऊन या आणि त्यांची रात्री आपल्याला अशी पूजा करायची आहे. आणि त्यानंतर बघा, बरेच जण रात्री सुद्धा उपवास सोडवतात. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे सोडवत असतील तर तुम्ही रात्री 12 वाजता उपवास सोडू शकता. आणि बघा, हा उपवास कसा धरायचा तर हा उपवास आपल्याला एकादशी सारखा धरायचा आहे, पूर्ण दिवसभर उपवास धरायचा आहे. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा एक उपवास धरला तर आपल्याला 100 एकादशी धरल्याचं पुण्य आपल्याला लाभत असतं. इतका महत्त्वाचा हा उपवास असतो. म्हणून जर तुम्हाला शक्य होत असेल तर आवर्जून तुम्ही हा उपवास धरायचा आहे. आणि बघा, ह्या उपवासाला आता कुठले सर्व आपण उपवासाचे सर्व पदार्थ आपण खाऊ शकतो, जसं की साबुदाणा, फळं आहेत, भगर आहे, दूध, उपवासाचे सर्व पदार्थ आपण या उपवासाला खाऊ शकतो. आणि बघा, या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशीची देखील पूजा करायची आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आणि ज्यावेळेस आपण अशी पूजा करतो तर त्याच्यानंतर आपल्याला सेवा करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, गीतेचा 15वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे, अतिशय छोटासा आहे. त्यानंतर गीतेची 18 नावे आपल्याला घ्यायची आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर विष्णू सहस्त्रनामाचा तुम्ही पठण करू शकता, विष्णू सहस्त्रनामावली तुम्ही पठण करू शकता. पण बघा, याला जर खूप वेळ लागतो तर काही नाही झालं तर तुम्ही विष्णूंची 24 नावं आहेत ती तर आपण आवर्जून घ्यायची आहेत. त्यानंतर एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्राचा आपल्याला पठण करायचं आहे. तर ह्या छोट्याशा अशा सेवा आहेत, जास्त वेळ लागणार नाही, 10 मिनिटांमध्ये तुमच्या या सेवा होऊन जातील, पण आवर्जून या सेवा घ्या. यामुळे भगवान श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर, आपल्या मुलांवर, सर्वांवर राहील. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.